नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपला तो बाबू किंवा बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट अशी एक म्हण ग्रामीण आणि शहरी भागामध्ये अनेक प्रसंगात वापरली जाते. त्याचं कारणही तसंच आहे की आपल्या मुलानं, आपल्या मुलीनं, आपल्या कुटुंबातल्या सदस्यानं जर का कितीही मोठ्या ब्लंडर चुका केल्या, काहीही वागलं, कसंही वागलं, त्याच्या हातून मोठा अपराध जरी घडला तरी देखील आपण त्याच्या चुका, त्याचा अपराध, त्याचं वागणं हे पोटात घालण्याचा प्रयत्न करतो. आणि हेच जर का दुसऱ्याच्या लेकरांना थोडंफार जरी 19-20 चुकीचं वागलं तरी देखील आपण त्याचे संस्कार काढतो, आपण त्याला धडा शिकवतो, त्याला त्याच्या चुकीची जाणीव व्हावी यासाठी शिक्षा करण्याचा प्रयत्न करतो. यालाच आपलं ते कार्ट, आपला तो बाबू आणि दुसऱ्याचं ते कार्ट असं म्हटलं जातं. असाच प्रकार राजकारणात देखील सर्रास पाहायला मिळतो. आपला मुलगा, आपली मुलगी, आपली सून, आपला जावई, आपला भाचा, आपली भाची, आपला पुतण्या यांच्यासाठी राजकीय मंडळी त्या त्या वेळेनुसार आपल्या भूमिका बदलतात. आता आम्ही त्यांना सरड्याप्रमाणे भूमिका बदलतात असं म्हणणार नाहीत, कारण की आजकाल सरड्यालाही लाजवतील अशा पद्धतीनं राजकीय मंडळी अगदी काल एक आणि आज एक किंवा तासाभरापूर्वी एक आणि तासाभरानंतर दुसरी अशी भूमिका घेताना दिसतात. बरे, जे प्रवेश देणारे आहेत किंवा जे प्रवेश घेणार आहेत दोघांनाही त्याचं वैषम्य वाटत नाही, लाज वाटत नाही. त्यामुळं या गोष्टीवर आता फार चर्चा न केलेली बरी. पण अशीच एक घटना बीडच्या राजकारणात घडून आली किंवा समोर आली. माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी अचानकपणे निवडणुकीतून माघार घेतली. त्यांनी घेतलेली माघार आणि त्या धक्क्यातून त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी सावरले नाही, तोच त्यांनी आणखी एक धक्का देत आपले पुतणे डॉक्टर योगेश क्षीरसागर, जे महायुतीचे आणि अजित पवार गटाचे बीड विधानसभेचे उमेदवार आहेत, त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे योगेश क्षीरसागर हे जर का जयदत्त क्षीरसागर यांचे पुतणे आहेत म्हणून जर का जयदत्त क्षीरसागर यांनी ही भूमिका घेतली असेल तर मग पंकजा मुंडे यांना त्या महायुतीच्या उमेदवार असताना का विरोध केला? पंकजा मुंडे या सुद्धा गोपीनाथ मुंडे यांच्या लेक होत्या. बीड जिल्ह्याची लेक म्हणून त्यांना लोक आजही आदरानं बोलतात, त्यांच्याबद्दल आस्था आहे, त्यांच्याबद्दल सहानुभूती आहे. आणि जर का पंकजा मुंडे यांच्यासारखं नेतृत्व हे जर का लोकसभेत विजयी होऊन संसदेत पोहोचलं असतं तर आज बीड जिल्ह्याला कदाचित केंद्रीय मंत्रिमंडळात स्थान देखील मिळालं असतं. मग मुंडेंची ती लेक आणि ती दुसऱ्याची आहे किंवा मुंडेंची आहे म्हणून तुम्ही विरोध करणार आणि तुमचा पुतण्यावर जेव्हा वेळ येते तेव्हा तुम्ही सगळ्या काही तुमच्या जे काही आतापर्यंतचे राजकीय गणितं आहेत, आतापर्यंतच्या राजकीय तुमचे जे काही ॲडजस्टमेंट आहेत किंवा तुमची ध्येय धोरणं आहेत, तुमची मूल्य तत्व आहेत, ती सगळी तुम्ही गुंडाळून ठेवणार. ही चर्चा बीड जिल्ह्यात सुरू झालेली आहे. जयदत्त क्षीरसागर यांनी काय निर्णय घ्यावा, त्यांच्या निर्णयाचे किती दूरगामी परिणाम होतील, त्यांनी निर्णय का घेतला, या सगळ्या गोष्टी एका बाजूला आहेत. मात्र दुसरीकडं पंकजा मुंडे यांच्यासारख्या नेतृत्वाला जयदत्त क्षीरसागर यांनी लोकसभा निवडणुकीत जो विरोध केला तो अजूनही डायजेस्ट होत नाहीये पंकजा मुंडे आणि भाजप समर्थकांना, विशेषतः ओबीसी लोकांना. कारण पंकजा मुंडे यांच्या रूपानं केंद्रामध्ये एक ओबीसी नेतृत्व सक्षमपणे आणि खंबीरपणे पुढं आलं असतं, पण याचा विचार जयदत्त क्षीरसागर यांनी केला नाही. जयदत्त क्षीरसागर यांनी उघडपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना विजयापर्यंत नेऊन पोहोचवलं. आता हा सगळा इतिहास सगळ्यांनाच माहिती आहे. क्षीरसागरांमुळं कशा पद्धतीनं पंकजा मुंडे यांचा पराभव झाला हे देखील माहिती आहे. पण तरी देखील पंकजा मुंडे या सगळं विसरून त्यांनी योगेश क्षीरसागर यांना उमेदवारी मिळावी यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले आणि त्यात त्यांना यश आलं. इथपर्यंत देखील त्यांच्या समर्थकांनी मान्य केलं होतं. पण अचानकपणे ज्या जयदत्त क्षीरसागरांनी लढतीतूनच माघार घेतली, मैदानातूनच बाहेर जाण्याचा निर्णय घेतला, वॉकआउट करण्याचा निर्णय घेतला, त्या जयदत्त क्षीरसागर यांनी योगेश क्षीरसागर यांना दिलेला पाठिंबा हा पंकजा मुंडे आणि भाजप समर्थकांच्या आणि ओबीसींच्या पचनी पडणार का, अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. निश्चितपणे क्षीरसागरांनी जो काही निर्णय घेतला आहे तो स्वागतार्ह म्हणावा लागेल. त्यांचं घर हे प्राधान्यानं कधी नव्हते, त्यांनी पहिल्यांदा विचार करून त्या बाबतीत निर्णय घेतलाय. जे घर फुटलं होतं ते घर सांधण्याचं किंवा त्याला टीप मारण्याचा प्रयत्न हा क्षीरसागरांकडून सुरू झालेला आहे. त्यात त्यांना यश यावं, त्यांचं घर एकत्र यावं आणि क्षीरसागरांच्या घरामध्ये जी पूर्वीपासून एकमेकाची उणीदुनी न काढता एकमेकाबद्दल आदर भावना होती ती निर्माण व्हावी ही सगळ्या जनतेचीच भावना आहे. क्षीरसागरांनी जो काही निर्णय घेतला आहे योगेश सोबत जाण्याचा तो देखील लोक मान्य करतायत. पण ही जी भूमिका त्यांनी अचानकपणे बदलली, म्हणजे 4-6 महिन्यापूर्वी जूनमध्ये झालेल्या निवडणुकीत जयदत्त क्षीरसागर हे पोटतिडकीनं महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात, विशेषतः पंकजा मुंडे यांच्या विरोधात काम करतात. त्यांची सगळी यंत्रणा ही सामदाम दंड भेदासहित बजरंग सोनवणे यांच्यासाठी रक्ताचं पाणी करते आणि आज तीच यंत्रणा घेऊन जयदत्त क्षीरसागर हे महायुतीच्याच उमेदवारासाठी म्हणून प्रचारात उतरणार आहे. आहे की नाही विशेष गोष्ट? म्हणजे 4-6 महिन्यात जर का जयदत्त क्षीरसागर यांच्यासारखा दिग्गज माणूस हा जर का भूमिका बदलत असेल तर सामान्य कार्यकर्त्याकडून किंवा पदाधिकाऱ्याकडून लोक अपेक्षाच करणार नाही. जयदत्त क्षीरसागर हे थिंक टँकमधले माणसं आहेत, त्यांना एक वैचारिक बांधिलकी आहे, अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. मग असं का झालं किंवा त्यांनी जे काही केलं ते डायजेस्ट होणार आहे का, ही चर्चा होणं साहजिक आहे. बीड मतदारसंघामध्ये तसा पंकजा मुंडे किंवा मुंडे परिवाराला मानणारा मोठा वर्ग आहे आणि जयदत्त क्षीरसागर यांनी लोकसभेत पंकजा मुंडे यांच्या विरोधात काम करताना अशाही काही चर्चा केल्या किंवा असंही काही सांगितलं की आपल्याला 2019ला पंकजा मुंडेंकडून धोका झाला होता आणि त्याच्यामुळं आपण यावेळी त्यांना धडा शिकवण्यासाठी म्हणून हे सगळं केलं. त्यांनी थेटपणे हे कुठं सांगितलं किंवा मीडियासमोर येऊन सांगितलं का ते निश्चितपणे नाही, पण त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर जेव्हा त्यांना चार्ज करायचं होतं तेव्हा हा निर्णय घेत असल्याचा आणि त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी देखील सांगितली होती. मग तुम्ही पंकजा मुंडे यांना 2019च्या पराभवाचे उट्टे काढण्यासाठी म्हणून जर का पराभूत करण्याचा चंग बांधला होता तर आज त्याच पंकजा मुंडे यांनी तुमच्या पुतण्याला उमेदवारी दिली म्हणून तुम्ही पुतण्याचा प्रचार करणार आहात हे पटतंय का, अशी देखील चर्चा आता सुरू झालेली आहे. आणि त्यामुळंच आम्ही जे सुरुवातीलाच म्हटलं की आपला तो बाबू आणि दुसऱ्याचं ते कार्ट, म्हणजे तुमचा पुतण्या आहे म्हणून तुम्ही विचार, तुमचा पक्ष किंवा तुमचे मतभेद मनभेद हे सगळे बाजूला ठेवणार आणि तुम्ही पुतण्याच्या पाठीशी उभा राहणार, निश्चितपणे ते स्वागत आहे. पण त्याचवेळी जिल्ह्याची लेक असणाऱ्या पंकजा मुंडे यांना मात्र तुम्ही जो विरोध केला तो न पटणार आहे आणि लोक याबाबत अजूनही कन्फ्यूज आहेत. निश्चितपणे पंकजा मुंडे यांनी आपली पूर्ण ताकद ही योगेश क्षीरसागर यांच्या पाठीशी उभा केलेली आहे, पण जयदत्त क्षीरसागर यांचा मिळालेला पाठिंबा हा योगेश यांच्यासाठी किती प्लस ठरणार की त्यांना तो मायनस करणारा ठरणार. ज्या पद्धतीनं 2014मध्ये गेवराईत अमरसिंह पंडित आणि बदामराव पंडित यांना एकत्र करण्याचा प्रयोग हा शरद पवारांनी केला होता आणि तो पुरता फसला होता, तशाच पद्धतीनं तर जयदत्त क्षीरसागरांच्या पाठिंब्यामुळे योगेश क्षीरसागर यांच्या विजयाचा वारू रोखला जाणार नाही ना किंवा त्यात काही अडचण निर्माण होणार नाही ना, अशी देखील चर्चा आता कार्यकर्ते करू लागलेले आहेत. जे काही व्हायचं त्याचे रिझल्ट हे 23 नोव्हेंबरला दिसणारच आहेत. पण जिल्ह्यातील एका ओबीसी नेत्याला दुसऱ्या ओबीसी नेत्यानं बेंबीच्या देठापासून विरोध करणं हे मात्र अद्यापही बीड जिल्ह्याच्या जनतेला पचनी पडलेलं नाही हे निश्चित. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.